ज्या जागेसाठी आमदार गायकवाड आणि शिवसेना शहर प्रमुखामध्ये गोळीबार प्रकरण घडलं त्या जागेवर पुन्हा एकदा वाद, याचा व्हिडिओ व्हायरल. कल्याण ग्रामीणमधील द्वारली परिसरात ज्या जागेच्या वादातून आमदार गणपत गायकवाड आणि शिवसेना शहर प्रमुख यांच्यामध्ये पोलीस ठाण्यात गोळीबार प्रकरण झालं होतं त्या जागेवर पुन्हा एकदा वाद झालाय. बिल्डरकडून आपली माणसं उभी करून सर्वे केला जात असल्याचा आरोप होतोय. या सर्वेला शेतकऱ्यांनी विरोध केला असल्याचं सांगितलं जात आहे. एक व्हिडिओ व्हायरल झालाय आणि या व्हिडिओत एका बॅगेत बंदूक, हत्यारं दिसत आहेत.